हॅलो, चला आज आपण राजमाची राजमा चावल बनवूया. राजमा घेतलेला आहे, अर्धा किलो आहे. आता आपण याला शिजवून घेऊया.
बाजार किती असता?
कुकरमध्ये घालून घेऊया, पाणी घालून घेऊया, झाकण लावून घेऊया.
तिकडे न्यायला आता दोन चार हजार लागणार. दोन चार चार हजार रुपये भाडं लागणार मग.
दोन टोमॅटो, तीन कांदे, लसूण, खोबरं. आता आपण हे कट करून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा पटकन हे होतो, पटकन भाजला जातो. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊया. एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद. चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाणी सुटेपर्यंत आपण झाकण येऊया. हे तेल सुटेपर्यंत तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे वाटण वाटलेलं आहे खोबरं आणि लसणाचं ते घालून घेऊया. आता आपण गरम मसाला घालून घेऊया. आता आपला मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण राजमा घालून घेऊया. बघू शकताय. आता आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया. एक ग्लास गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरी खूप छान येते आणि भाजी लवकर शिजते. आता आपण चार ते पाच मिनिट शिजून घेऊया. जास्त वेळ शिजू नाही, कारण की आपण कुकरमध्ये पण शिजून घेतलेला आहे राजमा. आपण थोडासा गुळाचा तुकडा घालून घेऊया, कारण की आणि चव अप्रतिम होते.
चला आता आपण राईस बनवून घेऊया. कोलम तांदूळ धुवून घेतलेले आहे स्वच्छ. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कुकर ठेवलेला आहे वरती. तेल घालून घेऊया, जिरं घालून घेऊया, कढीपत्ता, जिरं चांगलं का तडतडून द्यायचं आहे. मग पाणी घालूया. आता ह्याला उकळी येऊ देऊ. उकळी आल्याच्या नंतर आपण तांदूळ घालून घेऊया. सॉरी, मीठ राहिलं होतं, मीठ घालून घेऊया चवीनुसार. उकळी फुटलेली आहे. आता आपण तांदूळ घालून घेऊया. झाकण देऊन तीन शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, रेडी झालेला आपला आहे राईस, जिरा राईस. चला आपण सर्व करूया. हे आपला राजमा, थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, रेडी आहे आपला राजमा चावल. रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जरा पंधरा हजार रुपये लागत.